देशात विज्ञान तंत्रज्ञानाची जशी प्रगती होते तशीच पारंपरिक शेतीमध्येही अनेक बदल घडून येत असतात. शेतीतील पारंपरिक पिकं महत्त्वाची असली तरी बदलत्या काळानुसार जास्त उत्पन्नासाठी वेगळ्या पिकांचा विचारही करावा लागतो. जे शेतकरी बाजाराची आणि काळाची गरज ओळखून नवे उद्योग सुरू करतात, त्यात मेहनत करतात, त्यांना निश्चितच यश मिळतं. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यात असलेल्या मच्छिंद्रनाथ चिंचोली या गावातील शेतकरी नानासाहेब मुळे यांनी रेशीम शेतीचा व्यवसाय करून अशाच प्रकारचं एक उत्तम उदाहरण सर्वांसमोर ठेवलं आहे. आजच्या भागात आपण त्यांचे या व्यवसायातले प्रयोग आणि त्यांचा उद्योजक म्हणून प्रवास समजून घेणार आहोत.
रेशीम शेतीकडे वळण्यापूर्वी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत होतो. नोकरी करत असताना बाहेर राहण्याचा खर्च वगैरे बघता आणि त्यातून मिळणारं जे महिनाकाठी सॅलरी वगैरे जे आहे आपण पगार म्हणतो, तर त्या तुलनेत बघितलं तर ते न परवडणार होतं. मग माझ्या लक्षात आलं की आपण गावाकडेच काहीतरी एखादा शेती रिलेटेड आपण व्यवसाय उद्योग उभारू शकतो का? मग असा विचार करत असताना आपण काय केलं जाईल इकडे याचा मी अभ्यास केला. तर त्या अभ्यासातून मला असं निर्देशनात आलं की आपण रेशीम शेतीकडे वळू शकतो.
वेगवेगळे प्रयोग करण्याची तयारी असली तरी त्यासाठी नेमक्या कुठल्या व्यवसायाची निवड करावी हे लक्षात येणंही महत्त्वाचं आहे. त्याबद्दलचा नीट अभ्यास केल्यावर निश्चित दिशा ठरवता येते. नानासाहेब मुळे यांनी हा व्यवसाय निवडण्यासाठी पुरेसा वेळ दिला, अभ्यास केला, त्यातूनच त्यांना योग्य मार्ग सापडला.
इतर शेतीच्या तुलनेमध्ये रेशीम शेतीमध्ये जास्त प्रमाणात उत्पन्न आहे आणि वर्षाकाठी आपण 4-4 बॅच घेऊन, जसे की 3 महिन्याला एक क्रॉपप्रमाणे 12 महिन्यामध्ये 4 बॅच घेऊन आपण इतर शेतींच्या तुलनेत 4 पटीनं उत्पन्न या रेशीम उद्योगामध्ये आपण मिळवू शकतो. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी इतर शेतीकडे न वळता रेशीम उद्योगामध्ये येण्याचं ठरवलं आणि सन 2022मध्ये जूनमध्ये मी सर्वप्रथम 1 एकर रेशीममध्ये 1 एकर शेतामध्ये रेशीमची तुती बागेची लागवड केली. आता 2023मध्ये मी परत अर्धा एकर रेशीमची लागवड वाढवलेली आहे आणि आता 2024-25मध्ये पण अजून रेशीम शेती वाढवण्याचा माझा उद्देश आहे.
रेशीम शेतीला प्रत्यक्ष सुरुवात करण्यापूर्वी नानासाहेब मुळे यांनी त्याबद्दलचा अभ्यास पूर्ण केला. त्यासाठी कृषी विज्ञान केंद्रातूनही त्यांनी प्रशिक्षण घेतलं. त्यामुळे पुढचा प्रवास तुलनेनं सोपा होतो. मुळे यांनीही असंच प्रशिक्षण घेऊन व्यवसायाला सुरुवात केली आणि त्यांना त्याचा फायदा झाला.
रेशीम शेतीचा अभ्यास करत असताना किंवा याची माहिती मिळवत असताना माझ्या असं लक्षात आलं की कृषी विज्ञान केंद्र जालना खरपुडी येथे आपण या रेशीम उद्योगाचं प्रशिक्षण घेऊ शकतो. आणि त्याच वेळेस 2022 ऑगस्टमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये 4 दिवसीय रेशीम शेती याचं प्रशिक्षणाचं ट्रेनिंगचं एक प्रोग्राम तिथे आयोजित करण्यात आला. त्यानंतर मी तिथे जाऊन भेट दिली असता तिथे 4 दिवसीय प्रशिक्षण मी KVKमधून पूर्ण रेशीम उद्योगाचं घेतलेलं आहे. त्यामध्ये प्रात्यक्षिक, अप्रत्यक्षिक, प्रॅक्टिकल थेरी, काही अनुभवी लोकांच्या शेतावरती रेशीम शेतीला भेटी, यामधून मला तिथे भरपूर असं ज्ञान अवगत झालेलं आहे आणि त्याच्या आधारे नंतर मी रेशीम शेतीकडे वळवण्याचं ठरवलेलं आहे.
ग्रामीण भागात स्वतः व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींसाठी सरकारतर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांद्वारे आर्थिक मदतही केली जाते. त्याबद्दलची माहिती घेऊन नानासाहेब मुळे यांनी या योजनांचा लाभ घेतला आणि त्याचा व्यवसायाच्या पायाभरणीसाठी त्यांना निश्चितच उपयोग झाला.
रेशीम शेती करायची म्हटल्यानंतर फक्त तुतीची बाग लावून चालत नाही, तर याच्यासाठी आपल्याला संगोपनगृह देखील उभारावं लागतं आणि याच्यासाठी 2 ते 2.5 लाख रुपयांचा खर्च देखील आपल्याला लागतो. तर मग ह्या खर्च आणि याच्या पुढे अजून येणाऱ्या अडचणी ह्या मी लक्षात घेता काही अनुभवी लोकांकडून किंवा काही KVKमधून कृषी विभागाकडून या गोष्टीची माहिती घेतली. त्यानंतर मला असं लक्षात आलं की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत रेशीम उद्योगासाठी आपल्याला 2,25,000 रुपयांचं अनुदान मिळतं. जर आपण हा प्रकल्प उभारू शकत असेल तर आपल्याला हे अनुदान शासनामार्फत दिलं जातं. तर मग मी सर्वप्रथम तेथे अप्लाय केलं आणि या तुती बागेसाठी, या संगोपनगृहासाठी जो काही मला खर्च लागला याचा 50% ते 60% मला त्या शासनाकडून तिथे मदत झालेली. याच्या व्यतिरिक्त अजून बी भरपूर अडचणी इथे मला रेशीम उद्योग उभारण्यासाठी आल्या होत्या, पण या अडचणीवर मात करून वेगवेगळ्या अनुभवी लोकांच्या मदती घेऊन, त्यांचे विचार घेऊन किंवा काही शासनाच्या योजनांतर्गत माहिती घेऊन मी या सर्व अडचणीवर मात करून आज 3 वर्ष झाले या रेशीममध्ये उद्योगामध्ये आहे आणि तिन्ही वर्षामध्ये मी संपूर्णपणे यामध्ये सक्सेस आहे.
तुतीची पानं ही रेशीम किड्यांचं प्रमुख अन्न आहे. तुतीची लागवड आपल्याच शेतात केली तर शेतकऱ्यांना ते आर्थिकदृष्ट्या जास्त परवडतं. रेशीम किड्यांसाठी संगोपनगृहाचीही गरज असते. हे संगोपनगृह उभारण्यासाठी नानासाहेब मुळे यांनी उत्तम पूर्वतयारी केली, विशेष मेहनत घेतली आणि पुढच्या काळाचीही गरज लक्षात घेऊन हे संगोपनगृह उभारले.
ती लागवड करण्यापूर्वी माझ्याकडे संपूर्ण 2.5 एकर जमीन आहे. तर मी सुरुवातीला 1 एकरमध्ये लागवड केली. तर ती 1 एकर लागवडमध्ये मी 4 बाय 2 या अंतरावर तुतीची लागवड केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला सर 3 महिन्यामध्ये याचा एक क्रॉप निघते. तर याच्यासाठी जी तुतीची मशागत वगैरे असेल तर पाळणी, खुरपणी, खत वगैरे, पाणी या गोष्टीचे देखील आम्ही विशेष लक्ष देतो. कारण रेशीम उद्योगामध्ये 60 ते 65% उत्पन्न केवळ ह्या तुतीच्या पाल्यावर अवलंबून असते आणि राहिलेलं 30 ते 35% हे आपल्या संगोपनगृहाच्या स्वच्छतेवर अवलंबून असतं. त्यामुळे तुतीच्या बागेकडे लक्ष देणं आणि तिची काळजी घेणं याकडे आमचं जास्त फोकस आहे. तुती लागवड झाल्यानंतर आता तुतीचा पाला खाण्यासाठी, अळ्यांना खाण्यासाठी 3 महिन्यांचा पाला कालावधी सर्वप्रथम लागतो. तर त्या लागवडी झाल्यानंतर मग आता आपल्याला गरज होती ती संगोपनगृहाची. मग आता संगोपनगृह कसं उभारला जाईल? एका एकरसाठी आपल्याला 24 बाय 50 या साईजचं संगोपनगृहाची आवश्यकता असते. तर मग मी 24 बाय 50चं शेड न करता त्याच्यापेक्षा थोडं एक्स्ट्रा, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यामध्ये पाला साठवणुकीसाठी, कोशवेचणीसाठी एक्स्ट्रा आपल्याला जागा इथे मिळेल, या उद्देशानं मी 24 बाय 70 या साईजचं शेड म्हणजे जवळपास 1500 स्क्वेअर फूटचं शेड मी इथे उभारलं. त्यामध्ये आपल्याला लागणाऱ्या ज्या रॅक असतील ह्या 5 बाय 40, 5 बाय 40 या दोन प्रमाणात आपण तयार केलेल्या आहेत. आणि ह्या रॅक, याच्यानंतर शेडचं पूर्ण काम, त्यानंतर साईडची मच्छरदाणी, जाळी आणि मेन कापड हा इतर सगळं आपल्याला इथे सेटअप पूर्ण तयार करावा लागतो. त्यानंतरच आपण इथे बॅच घेऊ शकतो. तर आम्ही हा पूर्ण सेटअप तयार करून झाल्यानंतर आम्हाला याचा पूर्णपणे खर्च जवळपास त्यावेळी 2,80,000 रुपयापर्यंत आला होता. यामधून आम्हाला काही शासकीय अनुदान मिळालं आणि काही आम्ही स्वखर्चातून हे उभारणी केलेली आहे.
रेशीम व्यवसायात अळ्यांपासून कोश तयार होण्यापर्यंतच्या प्रक्रियेत वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळी काळजी घ्यावी लागते. अळ्यांच्या वाढीच्या प्रक्रियेवर बारकाईनं लक्ष ठेवावं लागतं. याबद्दल नानासाहेब मुळे यांनी सविस्तर माहिती दिली.
100 अंडीपुंजी बॅच ज्यावेळेस आमच्या 16 नोव्हेंबर 2022ला पहिल्या दिवशी शेडवर ज्यावेळेस आली त्यावेळेसपासून आम्ही त्या बॅचचे जसं की पूर्ण प्रोसेस सांगायचं झालं तर आळ्या आल्यापासून तर आपल्या ज्यावेळेस शेडवर आळ्या येतात त्यावेळेस त्या दुसऱ्या मोल्ट पास झालेल्या असतात. म्हणजे आळ्यांचे पूर्ण 4 मोल्ट असतात. 2 मोल्ट हे चॉकी सेंटरमध्येच पास करून दिले जातात आणि 2 मोल्ट आपल्या संगोपनगृहामध्ये तिसरा आणि चौथा इथे पास केला जातो. तर आळ्या आल्यानंतर आपल्याला पहिल्या दिवसापासून तर 3.5 ते 4 दिवसापर्यंत आपल्याला हा तिसरा मोल्ट पास करावा लागतो. म्हणजे 7 ते 8 पाले ह्या आळ्या खाऊन तिसऱ्या मोल्टसाठी बसतात. त्यानंतर तिसरा मोल्ट हा 24 ते 36 तासापर्यंत पास होतो. तिसरा मोल्ट पास झाल्यानंतर परत आपण 7 ते 8 फिडिंगपर्यंत हा चौथ्या मोल्टसाठी आळ्या पाला खातात. म्हणजे 3.5 ते 4 दिवस, 3.5 ते 4 दिवस यांनी पाला खाल्ल्यानंतर परत ह्या 24 ते 36 तासामध्ये ह्या मोल्ट पास करतात. मग चौथा मोल्ट पास झाल्यानंतर आणि मोल्ट पास करण्यासाठी, मोल्ट बसवण्यासाठी आपल्याला आवश्यकता असते विजेता पावडर, रेशीमचा चुना वगैरे या गोष्टींचे काही पावडर वगैरे असतील त्यांची आवश्यकता असते. ते आपल्याला वेळोवेळी त्याची आळ्यावर धुरळणी करावं लागते. तर मग चौथा मोल्ट पास झाल्यानंतर तिथून पुढे कंटिन्यू एक 7 ते 8 दिवस, म्हणजे जवळपास 14 ते 15, 16 सीझननुसार, हिवाळा असेल तर मग 16 प्लस बी जातात, उन्हाळा असेल तर 12-13 फिडिंगपर्यंत हे आळ्या पाला खातात चौथा मोल्ट पास झाल्यानंतर. मग चौथा मोल्ट पास झाला आणि 7 ते 8 दिवसांचा आपला कालावधी संपला, म्हणजे यांच्या फिडिंग पूर्ण झाल्या तर आळी ही कोशावर येते. आता कोशावर येण्याचे तिचे काही लक्षणं असतात. ते लक्षण असे की आळीचा कलर मागच्या साईडनं भुरकट होणे, आळीची जी विष्ठा आहे ती हिरवट कलरची निघणे, आळीच्या तोंडातून धागा निघायला सुरुवात होणे आणि आळीचा कलर शेवटी ज्यावेळेस कोशावर येते, धाग्यावर येते त्यावेळेस पूर्णपणे पिवळी होणे, हे लक्षणं ज्यावेळेस आपल्याला दिसून येतील त्यावेळेस आपण समजायचं की आता ही आळी कोश बनवायला तयार आहे. मग आपण त्यांना शेवटची फिडिंग दिल्यानंतर आपल्याकडे एक जाळी असते 2 बाय 4 साईजची, ती आपण त्याला चंद्रिका असे म्हणतो. ती चंद्रिका आपण या रॅकमध्ये आपल्याला पूर्णपणे पाल्यावरती ती टाकावं लागतात. त्या चंद्रिका पूर्णपणे आळ्यावरती पाल्यावरती टाकून दिल्यानंतर त्यामध्ये आळ्या खालून पाल्यामधून वरती येऊन चंद्रिकामध्ये येऊन कोश बनवायचं काम, विणायचं काम सुरुवात करत असतात. तर तिथून पुढे आळ्यांना 3 ते 4 दिवसांचा कालावधी हा कोश बनवण्यासाठी लागतो. ज्यावेळेस कोश पूर्णपणे बनला त्यावेळेस त्याचा आतमध्ये आळ्यांचा पुपा तयार होतो. तो पुपा आपण कोश बनला का नाही हे चेक करण्यासाठी आपण काय करतो की 3 ते 4 दिवसांचा कालावधी झाला की कोश असा पूर्ण वाजून बघतो. तो कडकड जर वाजला तर समजायचं की कोश हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण एक ब्लेडच्या सहाय्यानं ते कोश कट करतो. आतमधला पुपा जर पूर्ण पिवळा आणि कडक झालेला असेल तर आपला कोश हा वेचणीसाठी तयार झालेला असतो. त्यानंतर मग आपण महिला लेबर वगैरे लावून कोश वेचणी आपण करायची असते. वेचणी करत असताना एक बेड खाली करून त्यामध्ये पूर्ण कोश असा जोपर्यंत आपण मार्केटला नेत नाही तोपर्यंत असा पूर्ण पांगून ठेवावा लागतो, जेणेकरून त्याला हीट वगैरे लागू नये किंवा आता गरम होऊन त्याला पाणी वगैरे सुटू नये, यासाठी आपण बेड वर तो कोश सुकवत असतो. मग प्रश्न राहतो पुढे कोशच्या मार्केटचा. तर आपण कोश वेचणी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला ते साठवून पण ठेवता येत नाही, कारण दिवसेंदिवस त्याचं वजन हे कोशाचं घटत जात असतं.
तर कोश वेचणी झाल्यानंतर आपण मार्केट करणार. मग मार्केट करत्या वेळेस आपल्याला ज्या बोरी असतात, थैल्या वगैरे, त्यामध्ये कोश भरून आपण मार्केटला नेत असतो. मार्केटला नेल्यानंतर मग तिथे आपल्याला पूर्णपणे जे बीट होतात, मार्केटचे काही रूल्स असतात, ते बीट होतात, Serial नुसार नंबरनुसार आपल्याला ते कोश आपला त्या सेडमध्ये टाकावा लागतो. तिथे जाऊन पूर्ण सेडमध्ये आपल्याला आपला कोश असेल तो खाली करावा लागतो. नंतर मग जे मार्केट कमिटीचे लोक आहेत ते येऊन आपली नोंदणी वगैरे करून घेऊन जातात, आपला Serial नंबर वगैरे, नाव, गाव, हे सर्व गोष्टी. त्यानंतर मग बीट होते. बीट म्हणजे व्यापारी लोक येणार, आपल्या कोशची क्वालिटी चेक करणार, ते हातात घेऊन वाजून बघणार किती प्रमाणात कोश पकलेला आहे, किती प्रमाणात कोश म्हणजे असून कच्चा आहे, पक्का आहे आणि किती कडक आहे, किती नरम आहे, यावर आपल्या कोशाची किती व्हाईट आहे आणि किती डार्क म्हणजे पिवळा पडलेला आहे किंवा खराब आहे, यानुसार आपल्या कोशची क्वालिटी चेक केली जाते आणि त्यानुसार आपल्याला भाव दिला जातो. तर बीट झाल्यानंतर मग सगळे सर्व मार्केटमध्ये सर्व लोकांचे बीट होतात. त्याच्यानंतर मग कोश मोजणीची प्रोसिजर असते. मग आपल्या परत आपण कोश थैल्यामध्ये भरवायचा, भरून तिथे थैल्या पॅक करून ठेवायच्या. व्यापारी येणार, काटा घेऊन आपल्या कोशाचं बीट करणार, मोजणी करणार आणि नंतर आपल्याला एक पावती ते आपल्या कोशाची, जो काय भाव लागलेला असेल, जे काय वजन असेल, नाव, गाव, अकाउंट नंबर वगैरे सर्व त्यामध्ये डिटेल मेन्शन केलेली असते. ते नंतर आपल्याला पावती देणार. हे झालं आता कोश विकणीपर्यंतचं. त्यानंतर याचे जे पैसे आहेत हे मार्केट कमिटीकडून आपल्याला 5 ते 6 दिवसांच्या कालावधीनंतर आपल्या अकाउंटला हे ट्रान्सफर केले जातात. तर अशाप्रमाणे आपले सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ही एक बॅचची प्रोसिजर असते.
रेशीम शेती इतर पिकांपेक्षा वेगळी आणि जास्त उत्पन्न मिळवून देणारी आहे. त्यासाठी योग्य काळजी घेतली आणि नियमांचं पालन करून योग्य प्रकारे उत्पादनासाठी मेहनत केली तर शेतकऱ्यांसाठी निश्चितच फायदेशीर ठरू शकतं. नानासाहेब मुळे यांनी स्वतः हा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे.
आता रेशीम उद्योगामध्ये आपण जर बघितलं तर 3 महिन्यांचं एक पीक आहे, म्हणजे 2 महिना पाला आपल्याला खाद्य वाढवण्यासाठी, 1 महिना जवळजवळ 25 दिवस आपल्या या क्रॉपमध्ये जातात, म्हणजे एकूण 3 महिने आपल्या याच्यामध्ये जातात एका क्रॉपला. तसं असे 12 महिन्यामध्ये आपण 4 क्रॉप घेऊ शकतो. ते एकरी आपण 4 क्रॉप घेतल्यानंतर इतर शेतींच्या तुलनेत आपल्याला 4 पटीने यामध्ये उत्पन्न मिळतं हे निश्चित आहे आणि ते आम्ही करून दाखवलेलं आहे, सिद्ध देखील केलेलं आहे. तर आपण आता बघितलं तर एका क्रॉपमध्ये आपल्याला याच्यामागे किती खर्च येणार, किती त्याच्यामागं उत्पन्न आहे, किती त्याच्यामागे एका एकरमध्ये एका बॅचला किती कोश निघतो, किती अंडीपुंज चालतात, याचं जर गणित बघितलं तर सरासरी 200 ते 250 अंडीपुंजपर्यंत एका एकरमध्ये आपण बॅच घेऊ शकतो. आणि 200 ते 250 अंडीपुंजची जर बॅच आपण घेतली तर त्यामागे 2, 2.25 किंवा कधी कधी ॲव्हरेज आपलं आउट ऑफ देखील निघतं आणि आपण ते काढलेलं पण आहे. 250 अंडीपुंजला 250 किलो प्लस आपण कोश देखील मागच्या वर्षी काढलेला आहे. तर आपण जर सरासरीमध्ये पकडलं तर 2 क्विंटल जरी आपण याच्या मागे 200-250 अंडीपुंजी मागे जर कोश पकडला तर आजच्या दिवशी जे मार्केटची रेट आहे हे 60 ते 65 हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटल आहे. तर अशा या प्रकारे 2 क्विंटलचा जो रेट आहे एक 1.25 लाख ते 1 ते 1.25 लाखापर्यंत आपण हे एका बॅचची पावती जाऊ शकते. तर असे 4 क्रॉप आपण एका वर्षामध्ये घेतो, तर एकूण 3 ते 4 लाख रुपयांचं उत्पन्न आरामात एका वर्षामध्ये आपल्याला रेशीम शेतीतून मिळते, जे की कुठल्याही उद्योगातून मिळत नाही किंवा कुठल्याही शेतीतून मिळत नाही. ऊस नाही, कापूस नाही, सोयाबीन नाही किंवा मोसंबी देखील नाही, हे रेशीम उद्योगामधून मिळते. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर इतर शेतीमध्ये आपल्याला डबल चान्स मिळत नाही. आपलं जर एखादं पीक वाया गेलं, कधी पाऊस जास्त झाला, कमी झाला, वातावरण सुटेबल नसेल तर आपलं 12 महिन्याचं पीक हे वाया जातं, नुकसान होतं. यामध्ये तसं नाही, यामध्ये जास्तीत जास्त पाऊस झाला किंवा कमीत कमी पाऊस झाला तरी हे उत्पन्न आपल्याला, हे पीक आपल्याला घेता येतं. आणि एखादी बॅच जर बायचान्स आपली कुठल्याही कारणामुळे जर फेल झाली तर लगेच 2 महिन्यानंतर आपल्याला परत एक चान्स यामध्ये मिळतो. जसे की आपण वर्षामध्ये 4 बॅच घेऊ शकतो, त्यामुळे आपल्या झालेल्या नुकसानीची देखील आपण भरपाई यामध्ये करू शकतो. तर याच्यासाठी आता आपल्याला खर्च किती येईल एका बॅचला, तर जर 250 अंडीपुंची जर आपण एक बॅच जर घेत असेल किंवा 200 अंडीपुंची आपण बॅच जर घेत असेल तर आपल्याला याचा आळ्याचा, यामध्ये लागणारे पावडर, विजेता वगैरे, अंकुर वगैरे जे काय असेल किंवा पेपर रुलिंगसाठी, कोश वेचणी आणि विक्रीपर्यंतचा जर पूर्ण खर्च काढला तर या उत्पन्नाच्या 15 ते 20% हा खर्च आपल्याला एका बॅचमध्ये असतो. म्हणजे जर आपल्याला 1 लाख रुपयांचं उत्पन्न झालं तर आपल्याला 15 ते 20 हजार रुपये खर्च ह्या एका बॅचचा असतो. बाकीचं जे उरलेलं 80% हे आपलं निव्वळ प्रॉफिट असतं.
कोणत्याही प्रकारच्या व्यवसायात भरपूर मेहनत घ्यावी लागते. त्याचबरोबर आरोग्याची काळजी आणि स्वच्छता या गोष्टीही अतिशय महत्त्वाच्या असतात. रेशीम लागवडीमध्ये तुती पाल्याच्या उत्पादनापासून ते रेशमाचा कोश तयार होण्यापर्यंतच्या सगळ्या प्रक्रियेत अत्यंत काळजी घ्यावी लागते. स्वच्छता, जंतुनाशकांची फवारणी, रासायनिक घटकांपासून संरक्षण याबाबत नीट लक्ष ठेवलं तरच चांगलं उत्पादन मिळू शकतं.
रेशीम उद्योगामधून चांगल्या प्रकारचे कोश काढणे आणि चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी गरजेच्या काही गोष्टी आहेत ज्या की काळजीपूर्वक आपल्याला करणं फार गरजेचं असतं. त्यामध्ये जर सर्वप्रथम बघितलं तर तुती पाल्याकडे आपल्याकडं लक्ष देणं जास्त गरजेचं असतं, कारण की ह्या रेशीम उद्योगाचं जे 60 ते 65% जे श्रेय आहे हे केवळ तुती पाल्याला दिलं जातं. तर तुती पाल्याची आपल्याला निगराणी, त्याचे खत, पाणी वगैरे सर्व गोष्टीचं आपल्याला विशेष ध्यान द्यावं लागतं आणि चांगल्या प्रकारचा पाला आपण तयार केला तर चांगल्या प्रकारच्या आळ्यांची क्वालिटी आपल्याकडे तयार होते आणि आळ्यांची क्वालिटी जर चांगल्या प्रकारची चांगली साईज जर तयार झाली तर चांगल्यातले उत्तम A1 क्वालिटीचे आपण कोश तयार करू शकतो आणि मग त्याप्रमाणे आपण चांगल्या प्रकारचा भाव देखील त्यामागे मिळवू शकतो. दुसरी गोष्ट जर बघायला गेलं तर काळजी घेणारी अशी की शेडचं जे संगोपनगृहाची जी आपल्याला निगराणी करावी लागते ती अशी की शेडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्वच्छता बाळगणे अतिशय खूप गरजेचं असतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचा घाण वगैरे, कचरा किंवा कुठल्याही प्रकारचा एकूण काही रासायनिक प्रकारचा वास वगैरे काही येणार नाही, या गोष्टीची आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागतं. आणि शेडचं निर्जंतुकीकरण हे देखील आपल्याला बॅच येण्यापूर्वी फॉर्मुलिन वगैरे असेल किंवा अजून काही त्याचे शेड निर्जंतुकीकरणाचे पावडर औषध आहेत त्याने आपल्याला पूर्ण शेड निर्जंतुकीकरण करून घ्यावं लागतं. त्यानंतर आपण बॅच चालू करू शकतो. तर चांगले बॅच घेण्यासाठी आपल्याला बॅच चालू असताना काही गोष्टीची काळजी घेणं गरजेची आहे. वेळोवेळी आळ्यावर जे आपण पावडर धुरळणी वगैरे करतो या गोष्टी रोज नियमित सकाळी फिडिंग देण्यापूर्वी करणं गरजेचं असतं. आळ्यांची क्वालिटी, आळ्यांची साईज आणि रॅकची दिलेली आपण जी साईज आहे, जी स्पेसिंग आहे ही योग्य प्रमाणात देणं खूप गरजेचं असतं. कारण जास्त जर गर्दी बी त्यामध्ये झाली तर हीट तयार होऊन आळ्यावर रोग येण्याची शक्यता असते किंवा जास्त स्पेसिंग बी ओपन झाली तर पाला देखील आपला वाया जाण्याची शक्यता असते. त्यामुळे योग्य प्रमाणात स्पेसिंग देणं देखील गरजेचं असतं. आळ्या आल्यापासून तर कोश तयार होण्यापर्यंत योग्य प्रमाणात वेगवेगळ्या मोल्टनुसार वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने त्याची स्पेसिंग एक ठरवलेली असते, त्याप्रमाणे ते देणं देखील गरजेचं असतं. आणि बॅच चालू असताना आपण एक विशेष गोष्टीकडे आपण लक्ष देतो की कुठल्याही प्रकारची रासायनिक फवारणी आपल्या आजूबाजूला, शेडच्या आजूबाजूला किंवा पाल्यांच्या आजूबाजूला होणार नाही याचे आपण विशेष लक्ष देतो. जर कोणाला आपल्या शेजारी जर कोणाला फवारणी वगैरे करायची असेल तर आपण त्यांना सांगतो की एकतर आमची बॅच येण्यापूर्वी आपण फवारणी करून घ्या किंवा मग बॅच झाल्यानंतर करून घ्या. या कालावधीमध्ये आपण शक्यतो आजूबाजूच्या रासायनिक फवारण्या टाळतो, या गोष्टीचं आपल्याला विशेष ध्यान द्यावं लागतं. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची झाली की शेडमध्ये रोगराई वगैरे पसरू नये यासाठी आपण काही गोष्टींचं लक्ष देतो. किंवा आपल्याकडे एक नवीन नवीन या 2-3 वर्षामध्ये एक प्रॉब्लेम आलेला आहे की उजी माशी, या उजी माशीने देखील खूप शेतकऱ्यांचं कोशचं नुकसान होतं आहे, खूप प्रमाणामध्ये घट होते. तर त्यासाठी आपण उजी माशीचे ट्रॅप वगैरे आपण वापरतो. किंवा दुसरी गोष्ट जी आहे की मच्छरदाणी जी आहे हे आपण फक्त आणि उजी माशीसाठी वापरले जाते. म्हणजे आपण ही 24 तास पूर्णपणे ही बॅच संपेपर्यंत, सुरू झाल्यापासून संपेपर्यंत ही बंद असते. केवळ फक्त फिडिंगचा पाला आतमध्ये नेण्यासाठी आणि उरलेला बाहेर आणण्यासाठी किंवा आपल्याला आत बाहेर जाण्यासाठीच ती ओपन केल्या जाते, बाकीचा पूर्ण टाईम ती बंद असते, जेणेकरून उजी माशी आतमध्ये प्रवेश करू नये. आणि हिचं प्रमाण चौथा मोल्ट पास झाल्यानंतर कोशीवर आळी येण्यापर्यंत हे जास्त प्रमाणात दिसून येत असते. आणि अजून एक सांगायचं झालं तर शेडमध्ये आपण स्वच्छता वगैरे बाळगणे. दुसरी गोष्ट टेम्परेचर हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शेडमधले जे टेम्परेचर आहे हे मेंटेन राहणं 25 ते 28 मॅक्झिमम 30पर्यंत इथपर्यंत असणं हे खूप गरजेचं आहे. ह्युमिडिटी 70 ते 75पर्यंत असणं हे खूप गरजेचं आहे. मग वेगवेगळ्या सीझननुसार आपल्याला हे टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. जसं की थंडीचे दिवस असेल, हिवाळा, तर आपल्याला जास्त प्रमाणात हीट देऊन इथे टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. त्यावेळी टेम्परेचर कमी झालेलं असतं तर आपल्याला त्यावेळेस हीट देऊन म्हणजे जसं की आपण कॉईलच्या शेगड्या लावणे, एक बल्ब लावणे किंवा हीट तयार करून जसे की धुरू वगैरे तयार करून आपण शेडमध्ये हीट कशी तयार करता येईल किंवा शेडला पूर्णपणे बाहेरून पॅक घेऊन आतमध्ये गरमी कशी तयार करता येईल याकडे आपण लक्ष देत असतो. दुसरी गोष्ट आहे उन्हाळ्यामध्ये. आता उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त तर आपल्याला कमी करायची गरज पडते. तर मग कमी करण्यासाठी आपण काय करणार, तर आपण शेडवर जे स्प्रिंकलर लावलेले आहेत आणि एक 5 ते 6 हजार लिटर पाणी आपल्याकडे साठून राहील एवढा आपण हौद मागे तयार केलेला आहे. त्या हौदातून आपण एक फवाऱ्याच्या 3 ते 4 मोटरा जोडून एक सौर ऊर्जेच्या पाटीला त्याचं कनेक्शन देऊन आपण शेडवर पूर्ण स्प्रिंकलर जोडलेलं आहे, जेणेकरून त्या हौदातलं पाणी पूर्ण शेडवर येईल आणि शेडवरचे पत्र पूर्ण थंड राहतील आणि ते शेडवरचं पाणी आपण ह्या ग्रीन नेटवर खाली येईल आणि ग्रीन बाहेरून येणारी हवा जी आहे, ह्या ग्रीन नेट ओली झाल्यामुळे ते बाहेरून येणारी हवा जी आहे ही थंड होऊन आतमध्ये पास होईल, म्हणजे जेणेकरून आतमधलं आपलं टेम्परेचर मेंटेन राहील. टेम्परेचर मेंटेन नसेल तर रोग येण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे टेम्परेचरकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे.
योग्य प्रशिक्षण घेऊन रेशीम उद्योगात मेहनत केली तर हा इतर पारंपरिक पिकांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय ठरू शकतो. याबद्दलच्या सरकारी योजना आणि प्रशिक्षणाचा लाभ तरुणांनी घ्यावा असं आवाहन कृषी विज्ञान केंद्रातर्फे करण्यात आलं आहे.
कृषी विज्ञान केंद्र शेतकरी बांधवासाठी असेल, ग्रामीण युवकांसाठी असेल, विविध प्रकारचे शेतीविषयी आणि शेतीपूरक व्यवसाय या संदर्भात प्रशिक्षण देत असतं. त्या माध्यमातूनच नानासाहेब मुळे यांनी कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना येथे 4 दिवसीय रेशीम विषयाचं प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतलं आणि त्या प्रशिक्षणामध्ये त्यांना सर्व थेरी आणि प्रॅक्टिकल, म्हणजे आपण तुतीची बाग कशी उभा करावी, तुतीची लागवड कशी करावी, त्यासोबतच रेशीम कीटक संगोपन कशा प्रकारे उभा करावं, रेशीम आळ्याचं संगोपन कशा प्रकारे करावं, या पद्धतीचं प्रशिक्षण आपण त्या ठिकाणी 4 दिवस दिलं आणि त्याच्यातून तो शेतकरी उभा राहिला. आणि म्हणून या रेशीम उद्योगामध्ये रोजगार निर्मितीची क्षमता असल्यामुळं तरुण युवकांना याच्यामध्ये संधी मोठ्या प्रमाणात आहे. कारण रेशीम उद्योगामध्ये तुतीची बाग उभा करणे आणि रेशीम कीटक संगोपनगृह उभा करणे या दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने जर आपण केलं तर आपण वर्षाकाठी 3 ते 4 बॅच आपण घेऊ शकतो आणि प्रत्येक बॅच ही 20 दिवसापासून ते 1 महिन्याची आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्याला उत्पन्न त्या ठिकाणी मिळू शकतं. म्हणून आपल्याला 4 बॅच जर घेतल्या आपण आणि प्रत्येक महिन्याला 200 अंडीपुंज, म्हणजे आपण 4 बॅचचे 600 अंडीपुंज आणि जवळपास आपण त्या ठिकाणी जे उत्पन्न आपण घेणार आहे 6 क्विंटलपर्यंत, या पद्धतीने जर उत्पादन घेतलं तर त्या ठिकाणी 4 ते 4.5 लाख रुपये वर्षाकाठी, म्हणजे आपण महिन्याला 30 ते 35 हजार रुपये नोकरीप्रमाणे आपल्याला उत्पादन देणार आहे. हे पीक आहे, रेशीम उद्योग आहे, म्हणून या उद्योगाचा आपण फायदा त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.
केवळ नोकरीच्या मागे न लागता गावातील तरुणांनी आपापल्या व्यवसायाची वाट निवडावी, त्यात मेहनत घ्यावी आणि आपली प्रगती साधावी असं आवाहन नानासाहेब मुळे यांनी केलं आहे.
तर नवीन शेतीकडे वळणाऱ्या तरुणांना देखील माझी एक विनंती राहील, एक आव्हान राहील की आपण शेतीकडे वळत असाल तर रेशीम शेतीकडे नक्की वळावं. त्यासाठी आपण जास्त नाही, 1 एकर शेतीची आपण लागवड करून बघावी. आपल्याला गॅरंटी आहे, 100% एक गॅरंटी देतो की आपल्या उत्पन्नामध्ये वाढच होणार आहे आणि आपण कालांतराने माझ्यासारखं 1 एकरवरून 2 एकर 3 एकरवर आपण येऊन पोहोचणार आहे आणि आपली आर्थिक समृद्धी करून घ्यायची जी मी करून घेतली आहे. आज 3 वर्षापूर्वी माझी परिस्थिती जर बघितली ते शेड उभा करण्यासाठी सुद्धा माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. बाहेरून पैसे ॲडजस्ट करून काही शासकीय अनुदान वगैरे घेऊन हा शेड उभा केलेला आहे आणि 3 वर्षामध्ये मी माझी जी आर्थिक समृद्धी झालेली आहे, आर्थिक माझ्यामध्ये जे बदल झालेले आहेत हे एवढे मोठे आहेत की सर्वांना आश्चर्यचकित करणार आहे. म्हणजे आमचे रिलेटिव्ह वगैरे जे असतील हे सर्व आश्चर्यचकित झालेले की या इतक्या कमी कालावधीमध्ये तुम्ही एवढं पल्ला कसा का गाठलेला आहे. दुसरी गोष्ट सांगायची झाली की माझ्याकडे तत्पूर्वी सायकलसुद्धा नव्हती. ज्यावेळेस मी रेशीम शेतीमध्ये आलो तर सायकल घेण्याची माझी परिस्थिती नव्हती किंवा सायकल देखील माझ्याकडे नव्हती. रेशीम शेतीमध्ये आल्यानंतर माझ्याकडे आज गाडी आहे. त्यानंतर माझं एक सर्वांचं स्वप्न असतं, जे की माझं देखील होतं की आपलं एक पक्कं घर असावं आणि हे पक्कं घर बनवण्याचं हे स्वप्न माझं पूर्ण करण्याचं काम हे रेशीम उद्योगाने केलेलं आहे. या 3 वर्षामध्ये मी इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे की आज माझं पक्कं घर देखील या रेशीम उद्योगाच्या जीवावर आज उभा राहिलेलं आहे.
स्वतःच्या शेतात असे वेगवेगळे प्रयोग करून आपल्या परिसराच्या आणि देशाच्याही अर्थव्यवस्थेला हातभार लावणाऱ्या अशा तरुण शेतकऱ्यांची संख्या वाढत आहे. वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेऊन अशाच प्रकारचे आणखी उद्योजक तयार व्हायला हवेत. त्यातूनच कृषीप्रधान देश ही आपल्या देशाची ओळख आणखी दृढ होण्यास नक्कीच मदत होईल.